नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो कामावर जायला. आपला रेग्युलर रोड आहे, गल्ली, इथून आम्ही जातोय. तू येऊन आजोबांना बाय बाय केलं. तिकडे आहेत आजोबा. एकदा आजोबांना बाय बाय केलं. तर आपण बस स्टँडच्या इथे येऊन थांबलेलो आहे. बघू शकतो तुम्ही, आपण या साईडला जाणार आहोत स्टेशनला. या साईडने आपली बस येणार आहे. थंडी पण मजबूत आहे. बघू, आपण प्रवास चालू करू कामावर जायचा. बस आपली आलेली आहे, आपण या बसमध्ये चढू आणि निघू. ओके, इकडे तुम्ही बघू शकता सूर्यदेवाचं आगमन होतंय. आता आपण प्लॅटफॉर्मवरती पोहोचलेलो आहे. ठीक आहे, इथून उतरून बघू शकता हे आपलं स्टेशन आहे. आपण डेली प्रवास इथून करतो. आता आपण जातोय खाली. आपला प्लॅटफॉर्म आहे पाच नंबर, इकडनं ट्रेन येईल. आता तुम्हीच कमेंट करून सांगा की या कोणत्या साईडने आपली ट्रेन येणार आहे आणि कोणत्या साईडला जाणार आहे, हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा.
Chhatrapati Shivaji
mail आलेली आहे, mail.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminal Pune Deccan Express.
The train arrived on platform number five is one one zero zero seven down.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminal Pune Deccan Express.
खतरनाक प्रवास.
आलेली गाडी one one zero zero seven down Mumbai Pune Deccan Express आहे.
मुंबईचा प्रवास आहे बघा कसा, पटापट पटापट.
Shivaji Maharaj Terminal Pune Deccan Express.
The train arrived on platform number five is one one zero zero seven down.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminal Pune Deccan Express.
हे लोक कशाला धावतात एवढं कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे
Terminal Pune Deccan Express.
हे बघा, या साईडला पण ट्रेन आहे, या साईडला पण ट्रेन आहे. कशाला धावत असतील हे लोक.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminal
पाँच से रवाना होगी.
आपण इकडनं आता आलेलो आहे आणि रिक्षा स्टँडच्या इकडे चाललो आहे. ही सगळी बाजारपेठ आहे. इकडे पेपर विकणे चालू आहे. बाजारपेठ मुजरा करू. प्रणाम महाराज. तर जाऊ आपण रिक्षा स्टँडला, रिक्षा पकडू आणि आपल्या कामाच्या दिशेने निघू. बघू शकता हे कुठलं ठिकाण आहे तुम्ही सांगू शकता. इकडे माणसं लाईनमध्ये चाललेली आहेत, रिक्षा लागलेले आहेत. आपण आपली रिक्षा पकडू. हे आता आपली रिक्षा. आपण इथं येऊन उतरलेलो आहोत. सेक्शन आहे थोडं. आता इथून आपण इकडे आपल्या कामाच्या दिशेने जाणार आहोत. आपल्याला इथून मलंगगड दिसतोय. झूम करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता. आपण आपल्या कंपनीच्या गेटवर पोहोचलेलो आहोत. आपण आता बघू पुढे जाऊन काय काम आहे आपल्याला. ठीक आहे, तर भेटू आतमध्ये. हनुमानजींचं दर्शन घ्या, त्यानंतर गणपती बाप्पा आपले. इथून आपला प्रवास चालू आतमध्ये कंपनीचं. हे आपलं शॉप आहे, हे ऑफिस.
हे आपली सीट. ये हमारा दोस्त दुबई का सेंट लेके घूमता है और हमको पूछता है, तुम सेंट क्यों मारते हो, नहा के आते हो क्या कि नहीं आते हो? वैसे तो आप देख के समझ रहे होंगे मेरा दुश्मन है कि दोस्त है वो वो भी चेक कर लेना. आपण आता निघालो आहे कंपनीतून, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन निघतोय. हा आपला आजचा लुक होता. आपण निघालोय आता घरी जायला. निघालोय घरी जायला. आता बघतोय रिक्षा कुठं भेटतंय. सकाळी आलो कंपनीत, पण जास्त काय दाखवलं नाही. डायरेक्ट निघाल्यानंतरच, घरी निघाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ ऑन केला परत, कारण कंपनीमध्ये काम असल्यामुळे जास्त काय हे नाही केलं, व्हिडिओ शूट वगैरे नाही केला. डायरेक्ट निघतानाच चालू केलं. नाईट व्ह्यू बघतो आता काय रिक्षा भेटते की नाही काय सांगता येत नाही, पण बघतो. लेट झालं की आधी रिक्षा भेटत नाही, त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे याला रोडला. बघू आता पुढे जाऊन भेटतंय की पाठवून येत आहेत रिक्षा. मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओचा एंडिंग इथेच करतोय, कारण मला आता रिक्षा अजून भेटली नाही. मी पुढे जाऊन रिक्षा बघतो आणि पुढचा मार्ग बघतो घरी जायचा. ठीक आहे, त्याच्यामुळे मी इथंच एंड करतोय. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.